एवढे अं अंडे इकायला न्या आणि उद्याच्याला आपल्याला नारळ वटीचं सामाईन सगळं जत्राचं सामाईन ती येईल ते सगळं सामाईन सुमाईन घेऊन या आणि हे अंडे गावात नेऊन इका. उद्याच्याला आपल्या गावची जत्रा आहे.
आता हे आता हे अंडे ऐकते ना केवढ्याचे?
हे अंडे पाटी भरत नाही म्हणलं ते पन्नास अंडे इथं आणि दहा रुपयाने अंड मला हिसाब येत नाही तुम्हाला तर हिसाब येत
अगं पाच रुपयाने कुणी विचारे ना त्याला.
देता का मला तुम्ही गावातून आणून पाच पाच रुपयाला?
कुठल्या गावातून आणून देऊ मी मग आपलं पाचला धर.
आणि मग कसं तुमचं पाचला एका ना? हा
हा, मग ते बरोबर हिशेब दाखवतो तुला.
मग नारळ उदबत्ती तांबडा सगळं देवाचं सामाईन किलोभर तेलाचा पुडा आणि सगळं घेऊन या आणि हे अंडे
हा हा सगळा हिशेब आणतो. अगं मग तुला काय करतो त्याची पावतीच आणि दाखवतो. अंडे हेवड्याला इकले हे सामान हेवड्या झालं सगळी पावती बनवून आणतो नंबर एक.
हा हे पाच पन्नास अंडे इथं हे.
हा पन्नास अंडे झाले पन्नास रुपये माझ्या हिशेबाने पण तरी बी शंभर लावू आपण त्याचे.
हा एवढे ही का? पन्नास किती लावायची ती लावा हे न्या.
आणि बाकीचं पुन्हा बघून घेऊ काय तिथे उपजली नारळ कुठं ते कोंबडे कापायला त्या लक्ष्मी यायला पन्नास रुपये लागते ते अं, मुलांनी.
कोंबडा आपल्या घरचंच न्यायचंय.
आणि घरचं न्यायचं तर तिथं पन्नास चिरफालीला इकडे गेले ते नुसतं मुंडकं कापून देते तिथं आणि इकडं पुन्हा तीस रुपये घालायचे. म्हणजे किती झाले?
किती हिसाब लावायला लागला तो तुम्ही तुम्हाला एवढे अंडे न्या आणि सगळं करा म्हणते ना मी.
अगं मग ह्या बा संसारात काय असतं जेवढं गांजून कुठून करावं त्याला संसार म्हणते का उद्ध्वस्त करायचं नाही रुपया रुपयाला बघावं लागतं.
नाही नाही कुणी सगळ्या लोकांनी तुमच्याकडे यावं कांडून कुठून संसार करायचा
आज किती झाले? मग त्याच्याऐवजी आपल्या घरचे कोंबडे असे चिकू ना आणि दोन किलो चिकन आणू.
कसे म्हणजे कोंबडे आपले घरचे चांगले लोकाला इकायचे आणि पुन्हा गावरान कोंबडे इकायचे आणि चिकन खायला आणायचं आणि त्याची जत्रा करायची होय.
अगं लय नंबर आहे.
आणि कांडून कुठून संसार त्याला म्हणते होय पोटाला खायचं नाही.
अगं मग ते तर महत्वाचं आहे.
मग मग तुम्हाला ट्युशनच लावावं लागणार आता कांडून कुठून संसार करायचा हो, मग तुम्ही काय करा आपण ट्युशन लावू माणसाला कांडून कुठून संसार करायचा तुमचं शिकायचं धरा हे अंडे आणि आपल्याला जत्राचं सामान आणा.
त्याला संसार तर काढील मोठा नाही तर लय बारीक. मग उधळून जातो तो. थोडं मग ते दिल्लीत पिशवीत काय न्यावं लागेल का असं टोपलं नेऊ का गाडीवर असं घे ग बाई घे ग बाई.
अहो बांधा.
आज गिराईक बघतो गिरायकाला द्यावं लागते बाबा मायापाशी दहा रुपयाला अंड ऐकतंय. आता काय तुला सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात का
बरं कसं घी घिग बाई घिग बाई आता उड्या मारीत होता कशी इकावं लागते ती का येडवा केव काय म्हणतात ना घिग बाई घिग बाई
हे बघ, हे असं करावं लागेल.
हम्म.
मावशी माझा अंड झाला मावशी माझा अंड घ्यातला.
इकलं तुमचं अंड ती काय ती पैसे घेऊन यायला लागली.
केवढ्याला इकायची तेवढ्याला इका.
दाखव इकडं मी किती.
तू बी त्याच मापाचीच गे तू तरी काय करणार आहेस तू बी त्यांचीच लेक आहेस हे पन्नास अंडे तर किती पैसे होते सांग बरं ह्याची मला हिसाब कळत नाही
पन्नास रुपये पप्पांनी नाही का सांगितलं?
तू काय काय सामान आणशील ह्याच
मी आणीन ना त्याचं एक जिऱ्याची पुडी एक मोहऱ्याची पुडी आणि
का वरण करायचंय काय उद्याच्याला कोंबडं कापायचंय ग बाई मटणाचं सामाईन किलोभर तेल नारियल अगरबत्तीचा पुडा तांबडा उदबात्या
बरं ते पप्पा पप्पाकडेच दे, जाते मी. बरं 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 जाते जाते.
दोघं एका माळीचे म्हणे इथं.